New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
केशवराव भोसले नाट्यगृहाच्या आगीमुळे कायदा सुव्यवस्थेला धोका लागण्याची प्रशासनाला भीती, लोकांना शंभर मीटर अंतरावर येण्यास मज्जाव. कोल्हापूर संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागल्यानंतर कलाप्रेमी कोल्हापूरकरांमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झाली आहे. नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीसाठी अनेकांनी मदतीची तयारी दर्शवली आहे. तर दुसरीकडे केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीमुळे कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण होण्याची भीती कोल्हापूर प्रशासनाला वाटत आहे. यातूनच मध्यरात्री नाट्यगृहाच्या शंभर मीटर अंतरावर सामान्य लोकांना, अशासकीय लोकांना येण्यास परवानगी नाकारण्यात आली आहे. करवीर प्रांत अधिकारी यांनी तसा आदेश काढला आहे. परिस्थितीचे गंभीर लक्षात घेऊन त्यांनी पोलीस अधीक्षकांना या परिसरातील अरेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना लोखंडी कठीले लावून हा मार्ग बंद करण्याचे आदेश दिले आहेत. केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली, ती शर्थीचे प्रयत्न करून आटोक्यात आणली. या दुर्घटनेमुळे कोल्हापूरकरांना अतीव दुःख झाले आहे. समाज माध्यमात त्याचे दर्शन उमटत आहे. या नाट्यगृहाला उभारणी देण्यासाठी पुढे येण्याची तयारी अनेक जणांनी दर्शवली आहे. पण आता नाट्यगृहाचे पेटलेले निखारे कायदा सुव्यवस्थेला बाधक ठरणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रशासनाच्या हालचाली त्या दृष्टीने दिसत आहेत. प्रशासनाला त्याची भीती वाटत आहे. जुना राजवाडा पोलिसांनी दिलेल्या अहवालाच्या आधारे केशवराव भोसले नाट्यगृहाच्या शंभर मीटर अंतरावर येण्यास अशासकीय सामान्य लोकांना मज्जाव करण्याचा आदेश करवीर प्रांताधिकारी यांनी मध्यरात्री उशिरा काढला आहे.